लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
नमस्कार, मी राजापूर तालुक्यातील नाटे गावामध्ये आहे. आपण पाहू की ओनली ड्रायव्हर भाऊ मध्ये संघ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या हिट अँड रन हा जो काळा कायदा सेंट्रल गव्हर्नमेंटने जो काढलेला आहे त्याच्या विरोधात राजापूर तालुक्यात नाटे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा जो मोर्चा काढलेला आहे. आपण या मोर्चामध्ये सामील झालेल्या कार्यकर्त्यांना विचारूया त्या मोर्चाचा निष्पन्न काय आणि हा कायदा काळा कायदा रद्द करण्यासाठी नाटे शहरामध्ये जो आंदोलन चालू केलं, आपण त्यांना विचारूया. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव जयेंद्र कोठारकर, मी ड्रायव्हर आहे. आपण बघू शकता हा जो सरकारने जो आम्ही हा मोर्चा सर्व ड्रायव्हर लोक एकत्र येऊन हा रस्त्यावरती आम्ही मोर्चा काढलेला आहोत.
पण हा जो कायदा कानून कायदा केलेला आहे त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये म्हणजे तुम्हाला काय वाटतं की हा कायदा योग्य कितपत आहे?
हा काय कायदा काढलेला आहे तो आधी अयोग्यच आहे. कसं आहे, कोणी उद्या एखाद्याला आत्महत्या करायची असेल, कर्जबाजारी असेल, त्याने येऊन जर ड्रायव्हरच्या गाडीखाली जरी आत्महत्या केली तरी त्याला 10 वर्ष सजा होणार आहे, 7 वर्ष 7 लाख रुपये दंड होणार आहे. आणि हा दंड भरण्याची जर कॅपॅसिटी ड्रायव्हरमध्ये असते तर आज लोक ड्रायव्हर रस्त्यावरती ड्रायव्हर चालवून स्वतःचा बिझनेस उभा केला असता. एवढंच बोलतो मी.
आणि अंदाजे मोर्चामध्ये किती लोक सामील झालेले आहेत?
या मोर्चामध्ये नाटे रिक्षा संघटना आहे, मच्छीमार लोक आहेत, सर्व सेंटरचे मच्छीमार सेंटरचे लोक आहोत, जेवढी लोक आहेत तिथे ते सर्व ड्रायव्हर लोक आहेत, चालक मालक संघटना आहे.
आपण पाहत असाल की हा काळा कायदा विरोधामध्ये ओनली ड्रायव्हर भाऊ मध्ये संघ सामाजिक संस्थेच्या वतीने हा जो काय निषेध मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चा नाट्य शहराच्या नाट्य गावामध्ये सर्व प्रकारच्या ट्रॅव्हलिंगचे ड्रायव्हर सामील झाले आहेत. कॅमेरामॅन रविंद्र जाधव साहेब, मी मोहम्मद मोने.
चला.
दोन बघत होते.